शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला आपण जे लोडिंग बघतोय हे श्री बाळासाहेब चव्हाण साहेब class one officer water supply संभाजीनगरसाठी सरांनी आफ्रिकन महोगणी जी महोगणी आहे ही कंपाऊंडसाठी पाच फुटाला रोप लावायचा आहे. जे रोप आहे ते दोन फूट उंचीचं रोप आहे, बघू शकतोय आपण. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी आपल्याला पन्नास रुपयानं घरपोच येते. चव्हाण साहेब आपले जुने शेतकरी आहेत. त्याचबरोबर सरांनी सागवान, आंबा, नारळ बॉर्डरला अशी सर्व रोपं लावलेली आहेत. तर हे जे लोकेशन आहे हे भोकरपाटा श्रीरामपूर रोडला, नेवाशापासून श्रीरामपूर रोडला जे गाव लागतं भोकरपाटा, या ठिकाणी हे लोडिंग चाललेलं आहे, बघू शकतोय आपण. आता आफ्रिकन महोगणी जर म्हटलं तर ही जहाज बांधणीसाठी, ट्रकच्या बॉडीसाठी, फर्निचरसाठी वापरली जाते. त्याचबरोबर हे झाड सरळ वाढत असल्यामुळं शेतीच्या कंपाऊंडसाठी, त्याचबरोबर फळबाग लागवड केली असेल तर आपण हे पाच फुटाला रोप लावून यामध्ये एक वर्षामध्ये या झाडाची उंची बारा ते पंधरा फूट होणार आहे. त्यामध्ये आपण तारा मारून कंपाऊंड हे करू शकतो आणि आठ ते दहा वर्षानंतर एक झाड सरासरी आठ दहा हजार रुपयाला विकलं जाते. मोहगणीची लागवड ही कमी पाण्यामध्ये, त्याचबरोबर जंगली झाड असल्यामुळं आपण ही लागवड केल्यानंतर याला जास्त देखभालीची गरज नाही किंवा ह्या झाडाला फांदी नसल्यामुळं वसब होत नाही. तर अशी आपल्याकडं सर्व प्रकारची रोपं, त्यामध्ये फळझाडं असतील, कंपाऊंडसाठी महोगणी, कोनोकार्पस अशी सर्व रोपं मिळत असतात. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी असल्यामुळं आपल्याला फळबाग योजनेला अनुदानही घेता येतं किंवा जंगली लागवड असेल तर त्याला अनुदान घेता येतं. आता ही जी रोपं आहेत ही बाळासाहेब चव्हाण सर यांचं लोडिंग चाललेलं आहे, बघू शकतोय आपण. खात्रीशी रोपाबरोबरच योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. जे अधिकारी आहेत सर आपले संभाजीनगरसाठी वॉटर सप्लाय या. तर आता हे जे लोडिंग चाललेलं आहे बघू शकतोय महोगणी, खात्रीची रोपाबरोबर योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानला बिल. जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ.